मित्रांनो, अलीकडेच पुण्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली. एक तरुण सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन लघुशंका करताना आणि त्यानंतर त्यास हटकल्यावर अश्लील चाळे करताना दिसला. या घटनेचा व्हिडिओ समोर आला आणि त्यानंतर हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. गदारोळ झाल्यानंतर त्या युवकाने समोर येऊन माफीही मागितली आणि त्यावर पोलीस केसही झाली. पण हा एकच प्रकार आहे का? हे प्रकरण आपल्या तरुण पिढीबाबत, जी नवीन जनरेशन आहे त्यांच्या संदर्भात एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करतंय. पालकांनी यातून काय शिकायला पाहिजे, एक समाज म्हणून आपण काय भूमिका घ्यायला पाहिजे, आणि याच विषयावर आज मी बोलणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो.
घे की माझा व्हिडिओ घे ना. माझ्याकडे बघतो. घे ना माझं. बस बस गाडी. अय, गाडी घे चल. एवढ्या थांब, तुला दाखवतो. गाडीचा नंबर घेतला. अहो, दारू प्यायले फुल.
ही घटना पुण्यातील एक प्रसिद्ध ठिकाण शास्त्रीनगर येथे घडली. एक श्रीमंत किंवा अतिश्रीमंत अशा घरातील तरुण दारूच्या नशेत सार्वजनिक ठिकाणी लघुशंका करताना करत होता आणि त्यास हटकल्यानंतर त्याने अश्लील वर्तन केले आणि हे अश्लील वर्तन कॅमेऱ्यात कैद झाले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. त्यानंतर त्यावर प्रचंड टीकाही झाली आणि नंतर ह्या तरुणाने समोर येऊन माफीही मागितली. पण ही जी माफी आहे ही पुरेशी आहे का? पुण्याच्या संस्कृतीला बदनाम करणारा हा गौरव आहुजा यास अखेर सातारा पोलिसांनी पकडलं. सातारामध्ये जाऊन त्याने पुण्यात केलेल्या कामाविषयी, पुण्यात केलेल्या कृत्याविषयी त्याने साताऱ्यात जाऊन त्याने तिथे सरेंडर केलं. भर रस्त्यावर अश्लील कृत्य करणारा हा आहुजा आणि त्याचा मित्र भाग्येश ओसवाल या दोघांनाही न्यायालयाने एका दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आणि या प्रकरणी रविवारी सत्र न्यायालयासमोर त्याला हजर करण्यात आलं होतं. खरं तर गौरव आहुजा यावर आधीही काही गुन्हे दाखल करण्यात आलेले असल्याच्या नंतर समोर येत आहे. पुणे पोलिसांनी क्रिकेट बेटिंगचं एक हाय प्रोफाईल रॅकेट उद्ध्वस्त केलं होतं आणि त्या रॅकेटमध्ये अनेक कॉलेजच्या श्रीमंत मुलांना बेटिंगमध्ये ओढण्या ओढण्याचं काम झालं होतं आणि त्या एफ आय आर मध्ये गौरव आहुजाचं देखील नाव समोर येतं.
खरं पाहिलं तर ही एक सामान्य घटना, सामान्य म्हणून निग्लेक्ट करण्यासारखी ही घटना, पण अशा प्रकारच्या घटना मागील काही वर्षात वाढत चाललेल्या आहेत. या प्रकारच्या घटना श्रीमंत घरांमधून किंवा अतिश्रीमंत घरांमधून जास्त समोर दिसत येत आहे. मागील काही आपण घटना जर बघितल्या, पोर्श कार प्रकरण किंवा आणखीन त्यानंतर झालेले ऍक्सिडेंट्स किंवा ही घटना किंवा कोल्हापूरमध्ये आणखीन रिसेंटली एक घटना घडलेली याच प्रकारची. अशा घटनांमुळे समाजात काय संदेश जातोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली तरुण पिढी या पद्धतीचं चुकीचं वर्तन का करत आहे याचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. आज रोजी समाजातील एका घटकाची आणि विशेष म्हणजे ज्यांच्याकडे रिसेंटली पैसा आलेला आहे अशा समाज किंवा सिस्टम आपल्या हाताखालचं बाहुलं आहे. इथल्या सिस्टमवर ज्या पद्धतीने त्या मुलाने लघुशंका केलेली आहे, तर या पद्धतीने आपण कोणत्याही सिस्टमवर लघुशंका करू शकतो. आपण पैशाच्या मगरुरीत असू, ही व्यवस्था भिकारचोट व्यवस्था आहे, ही आपलं काहीही वाकडं करू शकत नाही. पैसे देऊन आपण सर्वांना गप्प बसवू शकतो. अशा प्रकारची मानसिकता ह्या मुलांमध्ये वाढत चाललेली आहे आणि ही मानसिकता थांबवण्याचं काम कठोरपणे प्रशासनाने, सरकारने आणि पोलीस प्रशासनाने केलं पाहिजे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की गौरव आहुजा हे श्रीमंत असल्यामुळे त्याला टार्गेट करण्यात आलेलं आहे. असे रस्त्यावर लघुशंका करणारे हजारोने केसेस मिळतील. दारुडे तर तुम्हाला कोणत्याही कोपऱ्यावर उभा राहून लघुशंका करताना दिसतील. मान्य आहे, हंड्रेड पर्सेंट मान्य आहे की दारुडे तुम्हाला रस्त्याच्या कोणत्याही कोपऱ्यावर लघुशंका करताना दिसतील, परंतु ज्या पद्धतीने एक नशेत असलेला दारुडा आणि एक पैशाच्या मगरुरीत असलेला श्रीमंत यांच्या दोघांच्याही मानसिकतेमध्ये फरक आहे. दोघांनाही कडक शासन करणं गरजेचं आहे, परंतु दोघांवरही शासन करत असताना, दोघांवरही कार्यवाही करत असताना दोन्हीही कार्यवाहीमध्ये फरक असला पाहिजे. ज्या पद्धतीने आज समाजामध्ये पैशाचं इम्पॉर्टन्स वाढतंय आणि श्रीमंत किंवा नवश्रीमंत किंवा अतिश्रीमंत घरातील मुलं पैशाची पॉवर लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालकांमध्ये आणि मुलांमध्ये असलेलं मिसकम्युनिकेशन, संवाद न होणं. काही गोष्टी पालकांनी आपल्या मुलांना जाणीवपूर्वक बसून त्यांच्यासोबत त्यांना स्पष्ट सांगून शिकवले पाहिजे. संस्कार आणि नैतिक मूल्य त्यावर टाकणं ही पालकांची जबाबदारी आहे. एखाद्या शाळेमध्ये या मुलाला टाकून शाळेमध्ये कोट्यावधी रुपयाची फीज देऊन त्या शिक्षण संस्थेला सांगू शकत नाही की आमच्या मुलांना या पद्धतीचे तुम्ही संस्कार द्या, आमच्या मुलांना या पद्धतीचे नैतिक मूल्य द्या. नैतिक मूल्य आणि संस्कार देण्याची जबाबदारी पालकांची आहे, ती तुम्ही कोणत्याही परिस्थितीत टाळू शकत नाही. आपल्या घरातील मुलं, मग ते मुलगा असो मुली असो, त्यांच्यावर कोणत्या प्रकारची संस्कृती, ते कशा पद्धतीच्या लोकांमध्ये बसत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या कृतीची जबाबदारी घेणं त्यांना शिकवा. दारूच्या नशेत असाल तरीही कायद्याचं पालन करणं ह्या देशात भाग आहे, हे त्यांच्यावर बिंबवणं गरजेचं आहे.
सोशल मीडियाचा प्रभाव देखील काय आहे हे देखील आज रोजी आपल्या मुलांना शिकवणं गरजेचं आहे. एका चुकीमुळं, एका सिंगल चुकीमुळे तुमचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं, हे आपल्या मुलांच्या मनावर बिंबवणं गरजेचं आहे. तुमच्या श्रीमंतीमुळे किंवा तुमच्याकडे भरपूर पैसा असल्यामुळे तुम्हाला वाईट वागण्याचा परवाना मिळत नाही. जबाबदारी तुमच्यावर येऊन अधिक पडते. जबाबदार नागरिक बनणं तुमचं अधिक मोठं असं कर्तव्य बनतं. हे तर झाली पालकांची भूमिका, पण पालकांसोबतच समाजाने देखील या गोष्टींवर काही कठोर भूमिका घ्यायला हवी. आता बघा, अशा घटना घडल्या ना की सरकारला, संस्थेला, पोलिसांना किंवा न्यायव्यवस्थेला दोषारोपण करून लोक मोकळे होतात. अशी घटना घडली की ट्विटरवर, फेसबुकवर लोकांच्या कमेंट्सचा पाऊस पडतो. मागे पोर्शमधील घटनांवरती पण आपण बघितलं होतं की त्या ज्या पद्धतीने तो ऍक्सिडेंट झाला आणि ज्या ज्या पद्धतीने नंतर त्या मुलाला जामीन मिळणं, त्याच्या अल्कोहोल टेस्ट होती, त्या टेस्ट त्या टेस्ट मॅनेज करणं, इव्हन न्यायालयातून त्याला ज्या पद्धतीने निबंध लिहून सुटका होणं त्याची, तर या गोष्टीवरती ज्या पद्धतीने लोकांचा नुसता कमेंट्सचा पाऊस पडला, हे देखील कुठेतरी समाजाने स्वतःची भूमिका स्पष्ट करायला पाहिजे. अशा गोष्टी चालणार नाही आणि या संदर्भात कठोर भूमिका घेणं गरजेचं आहे. कायद्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे, यावर लोकांनी आवाज उठवला पाहिजे आणि समाज माध्यमातून तर आवाज उठणं गरजेचंच आहे. प्रत्यक्ष वेळी प्रसंग पडल्यानंतर लोकांनी रोडवर देखील उतरण्याची तयारी ठेवली पाहिजे. अशा प्रकारची छोटी घटना जरी असेल तरीही लोकांनी तात्काळ पोलीसमध्ये तक्रार नोंदवायला हवी. अनेकदा काय होतं की माझं काय काम किंवा जाऊ दे बाबा, मी कशाला त्यात अटकू म्हणून लोक दुर्लक्ष करतात आणि अशा प्रकारचं होणारं दुर्लक्षच अशा प्रकारच्या वाया गेलेल्या मुलांना किंवा निर्ढावलेल्या मुलांना त्यांची हिंमत वाढवण्याचं काम करतात. आपण रस्त्यांना चालताना एखाद्या चौकात एखादा व्यक्ती किंवा एखादा मुलगा जर शिव्या देत असेल, घाणेरड्या शिव्या देत असेल, आपण त्याला टोकत नाही, पण त्याला टोकणं गरजेचं आहे. एक समाज म्हणून जोपर्यंत आपण उठून उभा राहणार नाही, जोपर्यंत आपण कडक असं रिॲक्ट करणार नाही, या गोष्टी वाढत जातील. आणि ज्या पद्धतीने सोशल मीडियाचा प्रभाव वाढतोय, त्यानंतर काही लोक अशा गोष्टी जाणून बुजून प्रसिद्धीसाठी देखील करतील. या घटनांना कशा पद्धतीने टॅकल करता येईल यावरती समाज म्हणून विचार करणं गरजेचं आहे. आणि आता ही वेळ आलेली आहे की एक समाज म्हणून आपल्याला काहीतरी करणं खूप महत्वाचं ठरतंय. संस्कार, नैतिक मूल्य आणि जबाबदारी शिवाय श्रीमंती व्यर्थ आहे. तुमच्याकडे करोड रुपये असू द्या, ते व्यर्थ आहे, याची जाणीव श्रीमंतांनी ठेवली पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आता आपण भेटूया पुढील एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत हसमुख रहा, प्रसन्न रहा. वंदे मातरम. जय हिंद.